आज जिजाऊ रथ यात्रा ही आपल्या फुलंब्री शहरामध्ये आगमन झालं, त्यानिमित्त जिजाऊ रथयात्रेचं सर्व फुलंब्री वासियांच्या वतीने या ठिकाणी जिजाऊ रथाचं स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी सर्व मान्यवर नगराध्यक्ष असतील, विविध पक्षाचे नेते मंडळी असतील, सर्वांच्या वतीने माँसाहेब जिजाऊच्या रथाचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा फुले यांच्या पुतळ्याला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही महामानवांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या तिन्ही महामानवाच्या पुतळ्याला पुष्पहार घालावं ही विनंती. तनपुरे सर,
काहीच नाही करायचं, फक्त सगळीकडे फिरत राहायचं. हे आवाजाचं बटन आहे, आपण जर गाडीत बसलो ना
सामूहिक जिजाऊ वंदना म्हणूया.
राहायचं असं गाड्या बिड्या.
होय, जिजा
जिजा जिजावंदनेसाठी सर्वांनी पायाची चप्पल बस काढते. बरं, ओके ओके ओके. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलाला मुलाला नसे दैन्य काही, जिजा माऊली घे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीच तोही, जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनाचे तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने, प्रकाशात राहती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग,
खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली घे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
या ठिकाणी मराठा सेवा संघाचे संस्थापक क्रांतीपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब प्रत्यक्ष आलेले आहेत. मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष इंजिनियर डॉक्टर विजयकुमार घोगरे साहेब हे सुद्धा प्रत्यक्ष आलेले आहेत. रथयात्रेचे प्रमुख सौरभदादा खेडेकर यांचंही आगमन झालेलं आहे. रथयात्रा संकल्पक प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे सर यांचं या ठिकाणी आगमन आहे. सन्माननीय साहेबाला विनंती करतो की आपण कृपया या ठिकाणी साहेबांनी तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ. तुला आळविता स्फूर्तात बाहू हे राष्ट्रमाते आई जिजाऊ. तू नांद आमुच्या घराघरात सिंहासनी बैस या काळजात. तुला आरतीने स्तोत्रात गाऊ हे राष्ट्रमाते आई जिजाऊ.
आईस माझ्या बहिणीचं कळू दे, तू लावला दीप त्यांच्यात जळू दे, भांडव नको नी भावाचं भाऊ, हे राष्ट्रमाते आई जिजाऊ, हे राष्ट्रमाते आई जिजाऊ. या फुलंब्री नगरीमध्ये ही जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी आलेली आहे. आपण सर्व समाज बांधवांनी या जिजाऊ रथयात्रेचे पूजन करायचं आहे, जिजाऊचं पूजन करायचंय. प्रत्यक्ष आपल्या नगरीमध्ये मराठा सेवा संघाचे संस्थापक आमचे मार्गदर्शक युवनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांच्या या ठिकाणी जिजाऊ रथयात्रेच्या वतीने या ठिकाणी पूजन होणार आहे. सुमेध, सुमेध ते हँडबिल घे ना सुमेध. पुन्हा एकदा राष्ट्र प्रेरित हो, सर्व प्रतिप्रीत ही रीत हो, श्रद्धा मनाची या भूमी सेवा हो, हे राष्ट्रमाते आई जिजाऊ, हे राष्ट्रमाते आई जिजाऊ. आपल्या सर्वांचं सर्वोच्च प्रेरणास्थान राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जिजाऊ रथयात्रा अठरा मार्च स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांच्या जयंतीपासून वेरूळ येथून या रथयात्रेचं प्रस्थान झालेलं आहे. या रथयात्रेची सांगता एक मे दोन हजार पंचवीस रोजी संस्कार तीर्थ लाल महाल पुणे या ठिकाणी होणार आहे. पंचेचाळीस दिवस ही जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रभर विविध शहरात, विविध खेड्यात, विविध महानगरामध्ये ही रथयात्रा फिरत आहे. या रथयात्रेमधून मराठा जोडो अभियान अर्थात सर्व समाज जोडो अभियान या ही संकल्पना घेऊन ही रथयात्रा निघालेली आहे. या रथयात्रेचे प्रमुख संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर आहेत. या रथयात्रेचे संकल्पक प्राध्यापक अर्जुन तनपुरे सर आहेत. मार्गदर्शक आदरणीय खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा महाराष्ट्रभर मार्गक्रमण करत आहे. आपल्या शहरामध्ये ही रथयात्रा आलेली आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जिजाऊचे या ठिकाणी वंदन करायचे, जिजाऊचे पूजन करायचे. या जिजाऊ रथयात्रेची उद्देशिका आपल्या सर्वांजवळ या हँडबिलच्या मार्फत येणार आहे. जिजाऊ रथयात्रेची उद्देशिका, जिजाऊ रथयात्रा महा काढण्यामागचा उद्देश समाज जोडवायचा आहे, समाज आपल्याला एकोपा करायचा आहे, सामाजिक सलोखा राखायचा आहे. मराठा जोडो अभियान या अंतर्गत ही जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रभर फिरणार आहे. आपण सर्वांनी या उद्देशिका सर्वांपर्यंत पोहोचतील असं करा. या आणि घ्या रे.
आपल्या हातामध्ये जे हँडबिल अर्थात पॉम्पलेट आहे त्यामार्फत जिजाऊ रथयात्रेची उद्देशिका सर्वांसमोर जाणार आहे. सर्वांनी ते पॉम्पलेट वाचून जिजाऊ रथयात्रेची भूमिका समजून घ्यायची आहे. आईच माझ्या बहिणीचं कळू दे, तू लावाला दीप त्यांच्यात जळू दे, भांडो न कोणी भावाचं भाऊ, हे राष्ट्रमाते आई जिजाऊ, हे राष्ट्रमाते आई जिजाऊ. आपल्या सर्वांची प्रेरणा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जिजाऊ रथयात्रा मराठा सेवा संघाचे संस्थापक क्रांतीपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, प्राध्यापक अर्जुन तनपुरे सर यांच्या संकल्पनेतून आणि मराठा सेवा संघाचे संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या मार्ग प्रमुख नेतृत्वाखाली ही रथयात्रा महाराष्ट्रभर मार्गक्रमण करत आहे. आज आपल्या शहरामध्ये ही रथयात्रा आलेली आहे. आपण सर्वांनी या रथयात्रेकडे येऊन जिजाऊचं पूजन करायचंय. या ठिकाणी सर्व धर्मीय सर्व जातीय बांधवाने या ठिकाणी येऊन या रथयात्रेमध्ये सामील व्हायचंय, तो या रथयात्रेचा प्रमुख उद्देश आहे. यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या यांच्या अभिवादन झाले. समोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. त्या ठिकाणी सर्व मान्यवरांनी जायचंय. तोपर्यंत हा सगळे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही या ठिकाणी प्रतिमेला पुतळ्याला अभिवादन मराठा सेवा संघातर्फे निघालेल्या या जिजाऊ रथयात्रेकडून होत आहे. सर्व महामानवाची प्रेरणा घेऊन आपण सर्वजण या ठिकाणी सामाजिक सलोखा राखत आहोत आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ. शाहू आंबेडकरांचा फुले शाहू आंबेडकरांचा. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. महात्मा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा.
पुढे पुढे या.